अमरावतीमध्ये परिमअम्मा माता मंदिराचा लोकार्पण सोहळा तर फैजलपुरा लायब्ररी चौकात भाविकांसाठी एक नवीन तीर्थक्षेत्र झालाय. अमरावतीमधून आपण बातमी पाहतो आहे. विदर्भातील आध्यात्मिक परंपरेत आणखी एका पवित्र स्थानाची भर पडली आहे. अमरावती येथील फैजलपुरा लायब्ररी चौक परिसरात परिमअम्मा माता यांचे एक भव्य मंदिर नुकतंच बांधण्यात आले असून त्यामुळे अमरावतीकरांसाठी एक नवीन श्रद्धास्थान उपलब्ध झाले आहे. परिमम्मा माता यांचं मूळ आणि त्यांचे जीवनकार्य अत्यंत प्रेरणादायी आहे. परिमम्मा माता यांनी त्यांच्या लहानपणी कलकोट येथे भाड्याच्या घरात वास्तव केले होते. 1970च्या दशकामध्ये त्यांनी हे घर सोडले आणि त्यानंतर त्या अकोल्यात स्थायिक झाल्या. परिमम्मा माता यांनी सन 2000मध्ये अकोला येथील आदर्श कॉलनी येथे समाधी घेतली आहे. या ठिकाणी त्यांचे एक भव्य आणि मोठं मंदिर उभं आहे, जे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान ठरते आहे. याशिवाय अकोल्याजवळ उमरी येथेही त्यांचं एक मंदिर आहे. आता अमरावतीत फैजलपुरा लायब्ररी चौक येथे साकारलेले हे त्यांचे तिसरे मंदिर आहे. जागेचा इतिहास आणि मंदिराची निर्मिती. या मंदिराच्या निर्मितीसाठी संतोष पद्रे यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी अत्यंत श्रद्धेने आणि मेहनतीने ही जागा थेट कलकोट येथील मूळ मालकाकडून विकत घेतली. या जागेवर त्यांनी परिमअम्मा माता यांच्या भक्तांसाठी एक सुंदर आणि भव्य मंदिर उभारलं आहे. या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने भव्य भंडारा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये परिसरातील आणि बाहेरून आलेल्या मोठ्या संख्येने भाविकांनी प्रसाद ग्रहण केला. फैजलपुरा येथील या मंदिराचे बांधकाम आणि परिसराची भव्य सुधारणा करण्यात आली आहे, ज्यामुळे हे स्थळ आता भाविकांच्या आकर्षणाचं केंद्र बनले आहे. परिमअम्मा माता यांच्या या नवीन मंदिरामुळे अमरावतीतील आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणाला एक नवीन दिशा मिळाली आहे. भाविकांनी या पवित्र स्थळाला भेट देऊन दर्शन घ्यावे, असे आवाहन मंदिर समितीकडून करण्यात आले आहे.